अर्धवेळ श्री परिचारिका महिलांच्या न्याय हक्कासाठी आई संघटनेचा लढा तीव्र. अर्धवेळ श्री परिचारिका महिलांच्या न्याय हक्कासाठी आई संघटनेचा संघर्ष आता अधिक तीव्र झाला आहे. महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातून पदाधिकारी, कार्यकर्ता आणि महिलांची भव्य उपस्थिती नोंदवत आई संघटनेने सरकारसमोर आपल्या मागण्यांचा ठाम आवाज उठवला. यावेळी आई संघटनेच्या नेतृत्वात महाराष्ट्र राज्याच्या अध्यक्ष वंदनाताई संसारे, राज्य उपाध्यक्षा संगीताताई कडाळे, राज्य सचिव विनोद भाऊ भोसले, राज्य सल्लागार बाजाराजी घाटेसर, अर्धवेळ श्री परिचारिका महाराष्ट्र राज्य अध्यक्षा नंदाताई घुगे, कार्याध्यक्ष नांगरताई चौरे, राज्य सदस्य नंदाताई धनवटे आघाडीवर होते. त्यांच्यासह जिल्हा पातळीवरील अनेक खंबीर नेतृत्व उपस्थित राहिले. यामध्ये रायगड जिल्ह्याच्या ज्योतिताई मते, आशाताई साळुंके, संभाजीनगरच्या शोभाताई सोनवणे, जळगावच्या सुवर्णाताई पाठक, स्वातीताई गायकवाड, नीताताई ठाकूर, धाराशिवच्या काशीबाई काळे, पुण्याच्या कुंदाताई तावरे, लातूरच्या मंगलताई सोनकांबळे, मनीषाताई माने, अकोल्याच्या फुलाताई काकड, धुळ्याचे पदाधिकारी, साताऱ्याच्या अर्चनाताई कांबळे, बीडच्या शिलाताई हाडे यांचा विशेष सहभाग होता. आई संघटना लढवय्या संघटना. आई संघटना म्हणजे केवळ नावापुरती संस्था नाही, तर समाजाच्या न्याय हक्कासाठी लढणारी एक भक्कम ताकद आहे. अन्याय जिथे घडतो तिथे धाव घेऊन पीडितांना आधार देणारी, त्यांचा आवाज सरकारपर्यंत पोहोचवणारी, ठामपणे भूमिका मांडणारी ही संघटना आहे. अर्धवेळ श्री परिचारिका महिलांना न्याय मिळवून देण्यासाठी आई संघटनेने उभारलेले हे आंदोलन सरकारसमोर मोठे आव्हान ठरत आहे. पदाधिकाऱ्यांचा ठाम निर्धार आहे की जोपर्यंत या महिलांना कायमस्वरूपी सेवा व न्याय मिळत नाही, तोपर्यंत हा संघर्ष सुरूच राहील.
ही तुझ्या कृपेने पारित भक्ताला, आगाई भवानी तुझ्या कृपेने तारी संकटाला. तुझी.
रायगडचे मुकल सर, तुम्ही जुनं एक व्यक्तिमत्व, म्हणजे अनुभवी व्यक्तिमत्व आहे आणि निकिता गुरव मॅडमकडनं साहेबांचे एक्सपिरियन्स जे आहे, म्हणजे कसं काही मार्गदर्शन आम्हाला भेटतं. हो, ऍक्च्युअली ती वस्तुस्थिती आहे. तर आम्हाला तुम्ही मार्गदर्शित करावं सर.
आई शपथ. गोंधळाला ये गंबे, गोंधळाला ये, उधळ वाडीला गंब उधळ उधळ. मध्ये घ्या बैला, इथे घ्या ना, इथे घ्या ना, इथे घ्या, इथे घ्या, इथे घ्या. थांब ना, बैला घ्या इकडे. चला आगा ग महिमा तुझी माऊली वारी संकटाला, आगा ग महिमा तुझी माऊली वारी संकटाला. आई कृपा करी माझ्यावरी गोरवी तो रात सारी, आज कृपा करी माझ्यावरी वाटवी तो रात सारी, आज गोंधळाला ये. गोंधळाला ये गम उदव उदव उदव.
मी विरोधाला विरोध करायचा म्हणून विरोध करत नाहीये. मला फक्त एवढं म्हणायचं आहे की अध्यक्षांनी आजपर्यंत काय काम केलं ते मला सांगा. जर अध्यक्षांनी जर काही केलं असेल तुम्ही मला सांगितलं तर मी माझे शब्द तुमची माफी मागून माझे शब्द परत घेतो. आज तुम्हाला मुलं बाळ घर संसार आहे, आई वडील आहे, 12,000वर तुम्ही कमावताय, काय काय तुमचं स्वतःचं घर तरी आहे, स्वतःची जमापुंजी आहे. आज तुम्ही काम करताय, साईटवर जाऊन काम करताय, आज तुमचा ऍक्सिडेंट झाला, तुम्ही 3 महिने जर बेडवर पडले, कोण देणार आहे? अध्यक्ष देणार आहे पैसे तुम्हाला? तुमचा मेडिकल खर्च, तुम्हाला घर घरस्ती चालवायचा खर्च, तुमच्या कुटुंबाचा खर्च कोण तुम्हाला देणार आहे? म्हणून आता साहेबांनी जो प्रश्न उपस्थित केला, अध्यक्ष आम्हाला नको आहे, आम्हाला बर्डे साहेबच अध्यक्ष हवे आहे. कारण त्या माणसानी, मी तुम्हाला सांगतो, आज मला इथे येताना मी दुसऱ्या दिवशीच आलेलो आहे. आज माझं म्हणजे आंदोलनाच्या दुसऱ्या दिवशी मी इथे आलेलो आहे. मला कालपासून बर्डे साहेबांसोबत मी अनेक चर्चा केली, रात्रीपर्यंत मी सुद्धा चर्चा केली. त्यांनी मला हे सांगितलं नाही, आपण अनेक लोकांनी कारण सांगितलेलं आहे, नाही माझे नवरात्र आहे, माझ्या घरी असं आहे, माझ्या घरी तसं आहे, माझ्या घरी तसं आहे. साहेबांच्या
मस्त एकदम कॉमेडी मस्त तुम्हाला. हा या. तिकडे लागले तिकडे.
GR, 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 GR,
गिअर घ्यायला लागते हो, गिअर म्हणजे पाहिजेच पाहिजे. नाही, तिला वाटते देव धरील तिला.
बरं आहे, 2 मिनिटं सगळ्यांनी शांत राहा. व्हिडिओ घ्या तुम्ही, कट करून परत घ्या.
स्टेजवर या. हा, ओके, दुसरं
टाळ्या, सगळ्यांनी टाळ्या वाजवा.
साताऱ्याचं कोणी आलं का?
मी घेऊ का? मी जाऊ का अंगात? घेऊ का अंगात? यो, मी येऊ का? माझ्या अंगात येऊ का?
कर्नाटकर सर, जरा तुमचं मनोगत व्यक्त करा. बर्डे साहेब स्वतः स्वतः परत परत नाव घेत आहे तुमचं. तुम्ही साहेबांसोबत मंत्रालयाच्या पायऱ्या झिजवल्या आहेत असं साहेब बोलतात. तुमचा अनुभव महत्वाचा आहे, त्यामुळे साईडवरती स्टेजवरती येऊन तुमचं मनोगत व्यक्त करा प्लीज.
करणार साहेब, 2 मिनिटं इकडे या.